ती क्रेडिट घ्यायला आहे और आम्ही आहोत.
घे मसाले. थोडे मसाले आहेत का बघा. मसाले आता टाकतो. हळदी टाकली ना?
हम्म.
हा, आता मसाले टाकले आहे त्याच्यामध्ये. अं, पाणी घालायचं ना ते पाणी
नाही, परतून द्या.
परतून आता हे परतत आहे. भात करायचा आहे आम्हाला. अं, याच्यात पाणी काढून घ्यायचं ना दादा ही
परतून द्या.
याच्यात.
परतून द्या. तर ती परतत त्यांना म्हणजे
बर, हे आज काय आहे? आज आम्ही बनवत आहोत मसाले भात.
टाका पूर्ण.
मसाले भात बनवत आहोत आणि आता याच्यामध्ये टाकतो आहोत आता मसाला. कोणता मसाला टाकला? सुहाना बिर्याणी मसाला. This is मेथी.
हम्म.
और थोडी डालना था ना मेथी.
परतून द्या आता त्याला.
खाली लागायला लागले आता ते.
गॅस कमी करा.
हा, बस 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 बस. असं कर ना त्याला. बस कर, टाकू त्याच्यात.
हम्म, टाका. हा.
आता सोयाबीन टाकतो. आता सोयाबीन टाकतो. सोयाबीन हा तेल टाकावं लागेल थोडं. तेल टाकू
हम्म. भात टाका.
हा.
भात टाका.
आणि आता आपण तांदूळ टाकू बघा. सगळे तांदूळ असे मारले ना पडतात. आणि आता हे हे बिर्याणी, व्हेज बिर्याणी बघा कशी मस्त बनवली आहे. बेटा नमक झालं, पाणी. ओके, मग त्याला लागू दे ना. आणि आता त्याच्यानंतर हे असं लावून घ्यायचं आहे ना. नवीन असल्यामुळं असं होतं, काय नाही बाकी आम्ही लावू बरं का, नवीन आहे ना. आता हे झालं, असं लावायचं त्याला. हे आवळायला घेऊन जातात आवळायला.
सिटी होईना आता.
आता चला, नमस्ते. आज आपण बिर्याणी बनली बनवत आहोत आणि आता बिर्याणी बिर्याणी बनवल्यानंतर आपल्याला दाखवली जाईल. तोपर्यंत तुम्ही विश्रांती घ्या. धन्यवाद.